अहमदनगर शहरातील मंगलगेट परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सचिन जाधव यांना मारहाण करण्यात आली तर या घटनेत जखमी झालेले सचिन जाधव यांच्यावर अहमदनगर शहरातील सायदीप हॉस्पिटल मध्ये उपचार सुरू आहे दरम्यान नगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ सायदीप हॉस्पिटल मध्ये दाखल होत सचिन जाधव यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे तसेच या घटनेबाबत निलेश लंके यांनी निषेध व्यक्त केलाय ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर शरद महाराणीच्या घटना घडतात ते उद्या निवडणूक आहे या संदर्भात काय म्हणजे आज तुम्ही हॉस्पिटललाही भेट दिला नगर शहरामध्ये मी सुद्धा काल निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर एका नियोजनाच्या निमित्ताने माझ्या कार्यालयामध्ये बसलो होतो त्यावेळेस मला फोन आला की नगर शहरामध्ये दोन गटामध्ये मार प्रकार होता म्हणजे एका प्रतिष्ठित नगरसेवकाला मार आण की ही एक गोष्ट तशी निंदास्पद गोष्ट आहे राजकीय विचार विचारप्रभाव जर कुठला जरी असला तरी अशी घटनाचा निषेध आपण केला पाहिजे त्यामुळे आज मी सचिन जाधव यांनी भेटायला नो डॉक्टरांना पण भेटले पेशंटची विचारपूस केली जर नाकाला नॉर्मल स्वरूपाचं फ्रॅक्चर आहे पण आज खऱ्या अर्थाने शहराने विचार करणं गरजेचं आहे हे कशाचं प्रतीक आहे मतदारांमध्ये बरंच सम्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे त्यातनंच अशा घटना घडतात असं सांगितलं जातं मतदारांमध्ये अशा प्रकारचे गेले चार दिवसापासून प्रकार घडव लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो हाल परवा एक कुणीतरी एक व्यक्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाला आणि त्यांनी सांगितलं की मला निलेश लंकेंच्या समर्थकांनी माराण केली आणि त्यांनीच दुसऱ्या दिवशी परत बाईट दिली तो व्यक्ती आमच्या ओळखीचा नाही काय नाही माराण करणारे कोण माहीत नाही काय नाही त्यांनी दुसऱ्या दिवशी अशी बाईट दिली की हा मला भाजपच्या काही नेते मंडळींनी माझा दबाव आणला होता आणि त्यांनी मला दबावापुठे अशी बाईट द्यायला लावली असा प्रकारच नाही आज तर तुम्ही पाहिलं असाल आज जी घटना घडली म्हणजे खरी गुंडागिरी ती कोणाची खरी दादागिरी कोणाची आज नगर शहरासमोर आलं आहे ना